महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे शास्त्रज्ञ डॉक्टर आदिनाथ ताकटे सर हे यांच्या शेतकऱ्याप्रती ज्या हमेशा टीव्हीवर कार्यक्रम होत असतो त्या कार्यक्रमामध्ये त्यांना नेहमी शेतकऱ्याविषयी जे सखोल माहिती जे देतात आणि आपण त्यांच्या मुलाखती नेहमी टीव्हीवर बघतो, असे डॉक्टर आदिनाथ ताकटे यांना मी निमंत्रित करतोय. त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
धन्यवाद सर. सन्मान्य व्यासपीठ आणि या सभागृहात सर्व उपस्थित बंधू भगिनींनो, विषयाची व्याप्ती फार मोठी आहे, परंतु मी फक्त एका विषयाशी निगडीत मी बोलणार आहे, कारण इथे वक्ते चार आहेत, वेळेचं भान पण ठेवणं गरजेचं आहे. श्रोते हो, शेती हा व्यवसाय आहे आणि शेती व्यवसाय करताना प्रत्येक शेतकऱ्यानं आपली जमीन कशी आहे, आपल्या जमिनीत कोणत्या प्रकारचं पीक येऊ शकतं, या जमिनीमध्ये कोणत्या अन्नद्रव्याची मात्रा कमी आहे, ही अन्नद्रव्याची मात्रा भरून काढण्यासाठी आपल्याला कोणत्या रासायनिक खतांचा, जैविक खतांचा, सेंद्रिय खतांचा वापर करावा लागेल, हे करत असताना आपल्याला आपली जमीन सुपीक ठेवणं किंवा अबाधित ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. यशस्वी शेतीचं रहस्य हे जमिनीची सुपीकता, म्हणजे अधिक उत्पादन घेऊन जमिनीची सुपीकता ही ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. श्रोतेहो, एक लक्षात घ्या, पिकाचं अस्तित्व मुळात मातीच्या आणि पाण्याच्या स्वास्थ्यावर अवलंबून आहे. ज्याप्रमाणे आपलं शरीर आपण सुदृढ ठेवण्यासाठी, निरोगी ठेवण्यासाठी डॉक्टरांकडं विविध चाचण्या करून घेतो आणि आपलं शरीर सुदृढ ठेवण्याचा प्रयत्न करतो, त्याचप्रमाणे आपली जमीन ही आपल्याला सुदृढ ठेवायची असेल तर माती आणि पाणी परीक्षण करणं हे अत्यंत गरजेचं आहे. मी असं म्हणेल की नियोजनबद्ध यशस्वी शेतीची गुरुकिल्ली म्हणजेच माती परीक्षण. एकंदरच महाराष्ट्राचं स्टॅटिस्टिक असं म्हणतंय, महाराष्ट्र शासनाच्या मृद सर्वेक्षण व मृद चाचणी अधिकारी यांच्या सर्वेक्षणात असं आढळलं आहे की आपल्या राज्यातील सर्वच जमिनी ह्या जमिनीच्या आरोग्याकडं दुर्लक्ष केल्यामुळं खराब झालेल्या आहेत आणि त्यामुळं जवळजवळ 40 ते 80% उत्पादन हे कमी आल्याचं आपल्याला दिसून येत आहे. याची विविध कारणं आहेत. याच्यामध्ये प्रामुख्यानं जे कारण आहे ते पिकांची फेरपालट न करणं, सेंद्रिय खताचा अभाव, रासायनिक खतांचा वापर न करणं, वाढत्या उत्पादन देणाऱ्या वाणांचा वाढता वापर आणि पाण्याचा अतिरिक्त वापर ही महत्त्वाची कारणं आहेत. आणि आणखी एक महत्त्वाचं कारण आहे की शेतकऱ्यांमध्ये रासायनिक खत वापरामध्ये असलेलं अज्ञान, या कारणांमुळं जमिनीची सुपीकता किंवा जमिनीचं आरोग्य हे बिघडत चाललेलं आहे. आपल्या राज्यामध्ये सेंद्रिय पदार्थाचं प्रमाण हे जवळजवळ 0.03% ते 0.50% असं नोंदलं गेलेलं आहे. वास्तविक पाहता 0.7%च्या पुढं सेंद्रिय कर्ब जमिनीत असणं हे अत्यंत गरजेचं आहे. राज्यातील 10 जिल्ह्यांमध्ये नत्राचं प्रमाण हे कमी नोंदलं गेलं आहे. 23 जिल्ह्यांमध्ये स्फुरदाचं प्रमाण कमी आहे. 23 जिल्ह्यात लोहाचं प्रमाण कमी आहे आणि 28 जिल्ह्यात झिंकचं प्रमाण कमी नोंदलं गेलेलं आहे. आणि एकंदरीतच यामुळं जमिनीचं आरोग्य हे बिघडलेलं आहे. ज्यावेळेस आपण ह्या विषयाकडं बघतो त्यावेळेस सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या जमिनीच्या बाबतीत सजग होणं हे अत्यंत गरजेचं आहे. एकंदरीत मी तुम्हाला फक्त एकाच विषयाकडं लक्ष वेधू इच्छितो की सातत्यानं बदलणारं हवामान. येत्या 10 वर्षात आपण बघितलं असेल की सातत्यानं हवामान बदलत आहे. या वर्षीचा जर विचार केला तर जूनमध्ये पावसानं आपल्याला दगा दिलेला आहे. जुलैमध्ये विखुरलेल्या स्वरूपात काही ठिकाणी जास्त तर काही ठिकाणी कमी अधिक प्रमाणात पाऊस पडला आहे. संपूर्ण ऑगस्ट महिना हा खंड गेला आहे आणि सप्टेंबर महिन्यात म्हणजे परतीच्या पावसानं पुन्हा आपल्याला दगा दिलेला आहे. एकंदरच आपण ही 10 वर्षापासूनची स्थिती बघतोय आणि जवळजवळ 110 वर्षाचा आढावा असा सांगतो की राज्यामध्ये एकूण जवळजवळ 26 दुष्काळ अद्यापर्यंत राज्यानं बघितलेले आहेत आणि त्यापैकी 6 दुष्काळ हे मोठे होते. एकंदर आपल्या राज्याची ही परिस्थिती आहे आणि राज्यामध्ये एकंदर छोटी मोठी धरून 104 धरणं आहेत.
आणि आपण जर एकंदर जमिनीच्या बाबतीत बोलायचं झालं तर ही अशी एक परिस्थिती या महाराष्ट्र राज्याची आहे. सर्वेक्षणात असं आढळलं आहे की फक्त 0.04% शेतकरीच माती परीक्षण करतो. एकंदरीत राज्यातील जो सर्वेक्षण झालं या सर्वेक्षणामध्ये रासायनिक खतांच्या बाबतीत असलेलं अज्ञान याशिवाय शासकीय यंत्रणांकडून काही गोष्टी या वेळेवर न दिल्या गेल्यामुळं जमिनीच्या आरोग्याकडं प्राधान्यानं दुर्लक्ष झाल्यामुळं या जमिनी बिघडत चाललेल्या आहेत. आणि प्राधान्यानं ज्यावेळेस आपण म्हणतो की भारताकडून इंडियाकडे, त्यावेळेस मुळात याच्याकडं जाण्यापूर्वी ज्या जमिनीतून आपण उगवतोय त्या जमिनीकडं आपल्याला दुर्लक्ष झालेलं आहे. ज्यावेळेस आपल्याला कुठला आजार होतो त्यावेळेस आपण लगेच डॉक्टरांकडे जातो, परंतु अद्यापर्यंत महाराष्ट्र राज्यामध्ये असं आढळलं आहे की फक्त 0.04% शेतकरी आपली जमीन दवाखान्यात नेतात. मी प्राधान्यानं हा शब्द वापरतोय की इथं जमलेल्या किती शेतकऱ्यांनी अद्यापर्यंत माती परीक्षण केलं आहे याचा जर विचार केला तर निश्चितच आपण आपल्या मातीच्या आरोग्याकडं दुर्लक्ष केलेलं हे आपल्याला जाणवतं. ज्यावेळेस ह्या भारताकडून इंडियाकडे आपण म्हणतो त्यावेळेस म्हणजे हरित क्रांती झाल्यानंतर ज्यावेळेस देश स्वतंत्र झाला म्हणजे 1950 साली आपण 2 किलो रासायनिक खतांचा वापर करत होतो. हरित क्रांती संपली आणि त्यानंतर आपण 7 किलो रासायनिक खतांचा वापर करायला सुरुवात झाली. 81-82 साली हा वापर 16 किलो गेला. 2010मध्ये आपण 117 किलो रासायनिक खतं वापरायला लागलो आणि आज जवळजवळ हेक्टरी आपण 155 किलो रासायनिक खतंही वापरत आहोत. आता ही जी काही बिघडलेली स्थिती आहे याच्यामध्ये प्रामुख्यानं सातत्यानं बदलणारं हवामान, पिकांची फेरपालट न करणं आणि खेडेगावामध्ये घटत चाललेली पशुधनांची संख्या ही प्रमुख कारणं आहेत. आणि यामुळं आता आपण सगळेजण यांत्रिकीकरणाकडं वळलो आहोत. आता नॅनो टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपल्याला विविध खतं या अनुषंगानं आलेली आहेत. गेल्या 2 वर्षापासून ड्रोन टेक्नॉलॉजी बाजारात येत आहे. ती कितपत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल आणि कितपत आत्मसात होईल यावर अजून प्रश्नचिन्ह आहेत. या अनुषंगानं आपण प्रत्येकानं त्याकडं बघायला हवं. एकंदरीतच या विषयावरची व्याप्ती बघता ज्यावेळेस आपल्याला आपली जमीन सुपीक करायची असेल त्यावेळेस पिकांची फेरपालट, गेल्या 10 वर्षाचा किंवा 5 वर्षाचा आढावा घेतला तर आपल्या राज्यामध्ये जवळजवळ खरीप हंगामाचं क्षेत्र हे 152 लाख हेक्टर क्षेत्र आहे आणि यावर्षी जर पेरणी बघितली तर 141 लाख हेक्टर क्षेत्रावर पेरणी झालेली आहे. आणि या क्षेत्रामध्ये प्रामुख्यानं सोयाबीन आणि कापसाचं जर क्षेत्र बघितलं तर ते 60 ते 70% क्षेत्र हे फक्त या दोन पिकांनीच व्यापलेलं आहे. उर्वरित क्षेत्र म्हणजे 152मध्ये 15 ते 18 हेक्टर क्षेत्र हे ऊसाच्या खाली आहे. रब्बी हंगामाचा जर विचार केला तर फक्त जवळजवळ 53,96,000 हेक्टर क्षेत्र हे रब्बी हंगामाखाली आहे. म्हणजे एकंदरीत ह्या 5 वर्षाचा विचार केला तर फक्त क्षेत्र सोयाबीन आणि कापसानं व्यापलं आहे आणि त्यामुळं पिकांची फेरपालट न झाल्यामुळं जमिनीचं आरोग्य हे बिघडत चाललेलं आहे. हे आरोग्य आपल्याला पुन्हा मिळवायचं असेल किंवा अबाधित ठेवायचं असेल तर पिकांची योग्य वेळी फेरपालट करणं, रासायनिक खतांचा संतुलित वापर करणं, मी संतुलित हा शब्द वापरतोय, वापर करणं, जैविक खतांचा वापर करणं, त्यानंतर पिकांचं चक्रीकरण करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि पावसाच्या पाण्याचं नियोजन करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण खतांची मात्रा पिकाला देतो त्यावेळेस एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापनाचा वापर आपण हा आपल्या शेतीमध्ये करणं हे अत्यंत गरजेचं आहे. श्रोते हो, अन्न सुरक्षा आणि सुरक्षित अन्न याचं आपल्याला संतुलन साधायचं असेल तर आपल्याला आपली शेती ही जिवंत ठेवायला हवी आणि आपल्याला शेती जिवंत ठेवायची असेल तर माती जिवंत ठेवणं हे अत्यंत गरजेचं आहे. येथेच मी थांबतो. विषयाची व्याप्ती फार मोठी आहे. मी फक्त एकाच अँगलमध्ये या विषयाकडे बघतोय, कारण मी मृदशास्त्रज्ञ आहे, मी काही साहित्यिक नाही. ॲग्रॉनच्या माध्यमातनं, सह्याद्री टीव्हीच्या माध्यमातनं आणि विविध माध्यमातनं मी शेतकऱ्यांकरता जे काही सोप्यात सोपं लिहिता येईल या विषयावर मी लिहित असतो. जे काही शेतकऱ्यांपर्यंत अवघड गोष्टी आहेत या अवघड गोष्टी जितक्या सोप्या करता येईल या सोप्या करण्याचा प्रयत्न हा माझ्याकडून होत असतो आणि तो प्रयत्न माझ्याकडून शेवटपर्यंत होईल. मी येथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.